नामस्मरण करावं. नामस्मरणामुळे संकटं दूर होतात, आजारपणं नाहीशी होतात आणि एकूणच मानसिक चित्ताची शांतता आपल्याला मिळते, हे आपण सगळेजण जाणतो. तसं आपण प्रयत्न पण करतो, पण त्याला शास्त्रीय आधार किंवा असं वाटत असतं की हे कसं सिद्ध होऊ शकतं, माझं नामस्मरण अधिक चांगलं कसं सिद्ध होऊ शकेल. एकदम सोपा उपाय आहे, पाणी. आपण पूजेपासून सगळ्या गोष्टींमध्ये पाणी आपण वापरतो. आपल्या शरीरामध्ये सुद्धा पाण्याचा सत्तर टक्के वाटा आहे, अंश आहेच. तर पाण्याचा प्रत्येक घोट घेताना आपण जर नामस्मरण केलं तर ते शरीरातल्या चक्रांपर्यंत सुद्धा त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. काचेचा ग्लास असेल तर ते अतिशय उत्तम. काचेचा ग्लास घेतल्यानंतर त्याच्यात मनापासून प्रार्थना करायची आणि प्रत्येक घोटागणिक तुमचं नामस्मरण चालू ठेवायचं. आरोग्याच्या तक्रारीसाठी आपण जसं म्हणतो तांब्या हे खूप चांगलं एक असतं. तांबा हा धातू, तांब्याच्या भांड्यातलं पाणी हे गुणकारी असतं. तर तशाच पद्धतीने अन्नाचा घास घेण्यापूर्वी आपण जसं वदनी कवळ घेता म्हणतो, त्याच पद्धतीने आपल्या गुरूंचं नामस्मरण केलं, पाणी पिताना सुद्धा ते जर नामस्मरण केलं प्रत्येक घोटागणिक, तर शरीरामध्ये त्या गोष्टी अधिक अधिक झिरपत जातात, आपल्या रक्तामध्ये त्या झिरपतात आणि साहजिकच आपल्याला जो अनुभव आहे तो यायला लागतो. शरीर आपलं आतून हील करायला लागतं. हिलिंग सिस्टीम आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी असतेच, आहेच आहे ते, पण ती हिलिंग सिस्टीम अधिक चांगल्या पद्धतीने सकारात्मक ऊर्जेनं त्या नामस्मरणामुळे घेतली जाते. म्हणून असं पद्धतीचं नामस्मरण पाणी हे उपयोगाचं ठरतं.